नमस्कार मंडळी, कन्हैया व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहे डाळ बनवणार आहे आपण मिरचीची. तर डाळीसाठी लागणारं साहित्य असं आहे, ही मी आहे ना तूर डाळ घेतलेली आहे. तूर डाळ आहे ना अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवायची आणि त्यानंतर टोमॅटो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे आणि हळद घेतलेली आहे. आणि डाळ आहे ना आपण पहिलं कुकरला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या, चांगली डाळ शिजवून घ्यायची. आता डाळ आहे ना आपण ह्या कुकरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया सर्व. आता आपण ह्यामध्येच हे जे कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची घेतलेली आहे ना ती ह्यामध्येच टाकून घेऊया आपण. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊया. आणि पाणी टाकून घेऊया. डाळ शिजेल एवढी पाणी टाकायची आणि 3 ते 4 शिट्ट्या कुकरला लावून घ्यायच्या. ह्या आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं हे. कुकरला चांगले 3 ते 4 शिट्ट्या हे मिक्स लावून घ्यायचं. डाळ आपण ना चांगली शिजवून घ्यायची, कारण ही तुरीची डाळ आहे त्यामुळे शिजायला थोडासा वेळ लागेल. त्यामुळे आपण कुकरला ना झाकण लावून घेऊया. तर बघू शकता तुम्ही, डाळ आहे ना मी 3 ते 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. डाळ आपली छान शिजलेली आहे. आता आपण या डाळीला फोडणी देऊया. तर सर्वात पहिले टोपामध्ये मी तेल टाकून घेतलेलं. तेल गरम झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हिंग टाकून घेऊया. त्यानंतर राई जिरं टाकून घेऊया. त्यानंतर कढीपत्ता टाकूया आणि मिरच्या लसूण टाकून घेऊया. आता डाळीमध्ये आपण ऑलरेडी हळद टाकलेली, त्याच्यामुळे फोडणीला हळद टाकायची नाही. ही आपण गोडी डाळ म्हणजे पिवळी डाळ बनवतोय. फोडणी चांगली परतून घ्यायची. आता आपण ही डाळ ह्याच्यात टाकूया.
हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण. आपण हे जे कुकरमध्ये ना थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण डाळ आपली थोडी जाडी झाली आहे त्याच्यामुळे. तर थोडंसं पाणी टाकायचं. तुमच्यावरती, तुम्हाला जर डाळ घट्ट लागत असेल तर तुम्ही घट्ट ठेवू शकता किंवा अशी पातळ लागत असेल तर थोडंसं पाणी घालायचं याच्यामध्ये. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेऊया. त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं खोबरं टाकून घ्यायचं. ओलं खोबरं घेतलेलं आहे मी. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आपण. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि डाळीला चांगली उकळी आणून द्यायची. तर आपली ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे, डाळ फोडणीचं वरण. तर आज आपण बनवणार आहे ही दुसरी रेसिपी आहे. डाळ आपली उकळून चांगली झालेली आहे. आता आपण दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण बनवणार आहे गवार, वाटाणा आणि बटाट्याची भाजी. वाटाणा हा कडधान्यातला वाटाणा आहे, मटार नाही आहे. तर गवार, वाटाणा आणि बटाट्याची भाजी करायला आपण सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य काय आहे ते सर्वप्रथम बघून घेऊ. हळद घेतलेली आहे, राई जिरं घेतलेलं आहे, गवार घेतलेली आहे, बटाटा आणि वाटाणा घेतलेला आहे, तसंच 2 मोठे कांदे घेतलेले आहे, 2 टोमॅटो घेतलेले आहे, लसूण घेतलेली आहे, खोबरं घेतलेलं आहे, चवीसाठी मीठ घेतलेलं आहे. हा आम्ही घरी गरम मसाला बनवतो, तो गरम मसाला घेतला आणि हा मालवणी मसाला घेतलेला आहे. तर आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात पहिलं तर तेलामध्ये आपण राई जिरं टाकून घेऊ. राई जिरं चांगलं तडतडलं की लसूण टाकून घेऊया आपण. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलं मी. त्यानंतर कांदा टाकूया. कांदा चांगला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. गॅस थोडासा फास्ट ठेवायचा. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आपण तेलामध्ये.
तर कांदा आपला लालसर झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. चांगलं मिक्स करून घ्यायचं. कांदा आणि टोमॅटो चांगला लवकर शिजण्यासाठी फोडणीलाच आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया. त्यामुळे कांदा आणि टोमॅटो चांगला शिजेल, पटकन शिजेल. आता कांदा आणि टोमॅटो आपला तेलामध्ये चांगलं फ्राय झालेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. सर्वात पहिला हळद टाकून घेते थोडीशी. त्यानंतर गरम मसाला पावडर टाकते. त्यानंतर मालवणी मसाला टाकते. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण. हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ही गवार टाकून घेऊया ही. आणि हे वाटाणे आणि बटाटा आहे ते टाकून घेऊया आणि हे चांगलं मिक्स करून घेऊ. आता आपण ह्याच्यामध्ये हे जे ओलं खोबरं घेतलेलं आहे ना ते टाकून घेऊया. तुमच्या आवडीनुसार आहे, तुम्हाला जेवढं लागेल तसं टाकून घ्यायचं. आता हे चांगलं मिक्स करूया आपण. ही रेसिपी आहे ना मालवणी पद्धतीने करतोय, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये ओल्या खोबऱ्याचा वापर केला आहे. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आणि आपण मीठ आहे ना फोडणीला जेव्हा कांदा टोमॅटो टाकलेला तेव्हाच टाकलेलं, त्याच्यामुळे आता मीठ टाकायची गरज नाही आहे. आता ह्याच्यावरती थोडंसं पाणी घालून कुकरला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे ही भाजी चांगली शिजेल. गॅस एकदम स्लो ठेवायचा, जास्त पण फास्ट ठेवायचं नाही. तर मित्रांनो, ही आपली भाजी आणि डाळ बनवून तयार झालेली आहे. तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही भाजी कशी वाटली. धन्यवाद.